फक्त वायफाय बंद केला म्हणून एका मुलाने त्याच्या आईला अमानुष मारहाण केली, ज्यात तिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेदरम्यान महिलेच्या पतीनं मुलाला रोखण्याचा अतोनात प्रयत्न केला, मात्र तो अयशस्वी ठरला. नेमकं काय आहे हे प्रकरण, ही घटना कुठे घडली आहे, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षता पवार, आपण पाहत आहात Mumbai Outlook. कोणत्याही आई वडिलांसाठी त्यांची मुलं हे त्यांचं संपूर्ण जग असतात. आयुष्यभर आई वडील कष्ट करून आपल्या लेकराला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपतात, मात्र हीच मुलं एक दिवस त्यांच्या जीवावर उठतील असा विचार त्यांनी स्वप्नात देखील केला नसतो. मात्र अशीच एक घटना खरोखर घडली आहे. हो, जयपूरमध्ये एका मुलानं त्याच्या आईला बेदम मारहाण केल्याचा व्हिडिओ समोर आला. व्हिडिओमध्ये तरुणानं आईला बेदम मारहाण करताना तो दिसतोय, तर पत्नीसोबत मारहाण होताना पाहून कॉन्स्टेबल पती तिच्या बचावासाठी पुढे येतो. मात्र या घटनेदरम्यान 51 वर्षीय संतोषचा दुर्दैवी मृत्यू देखील होतो. सुमारे 10 वर्षांपूर्वी सैन्यातून निवृत्त झालेले लक्ष्मण सिंग सध्या दिल्ली पोलिसात कॉन्स्टेबल म्हणून तैनात आहेत. नवीन त्याची आई संतोष आणि 2 बहिणींसह करधानीतील अरुण विहार येथे राहायला होते. BA pass असलेला नवीन पूर्वी जेनपॅक्टमध्ये काम करत होता. त्याला अनेक वर्षांपासून ड्रग्ज देखील व्यसन होतं. नवीन आणि त्याची आई संतोष या दोघांमध्ये नेहमीच घरगुती कारणांवरून भांडण होत असे. मात्र संतोषला कुठे ठाऊक होतं की सोमवारची सकाळ ही तिच्यासाठी शेवटची सकाळ असणार आहे. सोमवारी सकाळी वायफाय कनेक्शन डिस्कनेक्ट करण्यावरून नवीनचा आपल्या आई संतोष बरोबर ती पुन्हा एकदा वाद झाला. भांडण वाढत असताना नवीन रागाच्या भरात खोलीतून बाहेर पडला. त्यानं आपल्या आईचा गळा दाबण्याचा प्रयत्न केला आणि तिच्या तोंडावर ठोसे तो मारत राहिला. खोलीत ठेवलेल्या काठीनं त्यानं तिच्या डोक्यावर देखील अनेक वार केले. पत्नी संतोषवर हल्ला होत असताना पती लक्ष्मण आणि 2 मुली नवीनला अडवत होत्या. या घटनेदरम्यान लक्ष्मण यांनी काठी पकडल्यानंतर देखील नवीन थांबला नाही, त्याचे हात एकदाही मागे नाही सरले. तर वडील आणि बहीण त्यांच्या आईचं रक्षण करण्यासाठी ढाल म्हणून उभे राहिल्यानंतर देखील त्यांच्यावर देखील नवीननं हल्ला चढवला. या संपूर्ण घटनेत संतोष बेशुद्ध पडली. बेशुद्ध आणि कानातून रक्तस्राव झालेल्या संतोषला मणिपाल रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी उपचारादरम्यान संतोषला मृत घोषित केलं. पोलीस वैद्यकीय मंडळाच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये हे समोर आलंय की डोक्याला दुखापत झाल्यामुळे संतोषचा जागीच मृत्यू झाला.
DCP Hanuman Prasad यांनी सांगितलं की पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला असून 31 वर्षीय नवीन सिंग याला त्याच्या आईच्या हत्येप्रकरणी अटक करण्यात आली आहे. नवीनला अटक जरी झाली असली तरी या प्रकरणावरून प्रकर्षाने एक गोष्ट तरी समोर येते की आधुनिक काळामध्ये सध्या माणुसकी हरवत चालली आहे. नात्यांमधला ओलावा, नात्यांमधलं असणारं प्रेम कुठेतरी कमी पडतंय, म्हणूनच अशा घटना आपल्यासमोर येत आहेत.